तव्यामध्ये तेल तापल्यावरती मी कांदा कापून टाकलेला आहे. मग त्याला चांगला लाल भाजणार आहे. गॅस आपल्याला फास्ट ठेवायचा आहे आणि सारखं त्याला हलवत राहायचं आहे. नाही हलवलं तर एका बाजूचं जास्त शिजतो आणि एका बाजूने कच्चा राहतो तो कांदा, म्हणून तो हलवायचा, हलवत राहायचा सतत. त्यानंतर मी मोहरी टाकली आहे त्याच्यामध्ये. मोहरी टाकल्यावर मी चांगला हलवून घेतलं आहे. आता मी याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकते. मला जेवढं लागेल तेवढंच टाकते मी. छानसं हलवून घेणार आहे त्याला. हलवून घेतल्यानंतर मी त्याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहे, जो चिरलेला आहे बारीक. परत परतणार आहे त्याला मी. सर्व टोमॅटो घालून झाल्यावरती पुन्हा एकदा त्याला परतून घेणार आहे. आता मी याच्यामध्ये मला जेवढं लागेल तेवढं तिखट मसाला घालणार आहे. मालवणी मसाला म्हणतात, त्यामुळे मला इतर मसाल्यांची गरज लागत नाही. 2-2.5 चमचे घालायचे. त्यानंतर पुन्हा एकदा परतून घ्यायचं, हलवायचं छानसं. सतत हलवल्याने याचा रंग असं होतो आणि मग तेल सुटायला लागतो हळूहळू. मग ते सुटायला लागलं की समजायचं की मसाला एकजीव झाला आहे चांगला त्याच्यामध्ये. मग त्याच्यामध्ये आपण हा चिरलेला 4 वांगी आणि त्याच्यात एक बटाटा घातलेला आहे, ते टाकायचं आहे त्याच्यामध्ये कढईमध्ये मसाल्यात. सगळं वांगा आणि बटाटा त्याच्यात टाकलेला आहे. परत त्याला एकदा हलवायचं आहे, एकजीव करायचं आहे सर्व. आणि आता याच्यामध्ये थोडं मीठ घालणार आहे माझ्या चवीनुसार, मला जितकं लागेल तितकं, तुम्ही पण तितकंच घाला तुमच्या अंदाजाप्रमाणे. तुम्ही लाल तिखटही घालू शकता, मी मालवणी मसाल्याचा वापर केलेला आहे इथे. ती अशा प्रकारे भाजी लाल झालेली आहे. याच्यामध्ये आपल्याला जितकं पाणी लागेल तितकंच घालायचं, ज्या प्रमाणात आपल्याला भाजी हवी, म्हणजे घट्ट हवी किंवा पातळ हवी किंवा असं नॉर्मली मीडियम पण हवी, त्या प्रमाणात आपण पाणी घालणार आहोत. मला आता जास्ती सुकंही नाही आणि जास्त ओलंही नाही, तर मीडियम करायची आहे, त्या प्रमाणात मी पाणी घालणार आहे त्याच्यामध्ये. मी इथे अर्धा ग्लास पाणी ओतलं आहे माझ्या अंदाजानुसार, कारण वांगं बटाट्याच्या भाजीला पाणी सुटतं, त्यामुळे आपण आधी कमीच घालायचं पाणी.
आता मी याच्यात चवीनुसार मीठ टाकणार आहे. मला जितकं पाहिजे तुम्हीही तितकंच घाला, जितकं तुम्हाला लागेल. हे आहे अर्धा चमचा. मी आता मीठ घालणार आहे त्याच्यात. आमच्या मसाल्यामध्ये सुद्धा मीठ आहे, त्यामुळे मी कमीच घालणार आहे. मी या भाजीमध्ये हळद घालायला विसरले, पण आत्ता घालते. आत्ता घातली तरी काही हरकत नाही, कारण अजून हिला भरपूर शिजायला वेळ आहे, 5-10 मिनटं लागतील, त्यामुळे हळद नंतर घातली तरी चालते, असं काही नाही. आता मी याला 5-10 मिनटं आहे ना ढाकून शिजवणार आहे. त्यानंतर बघूया. 10 मिनटानंतर त्या भाजीचं असं झालं आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं पाणी सुटतं, त्याप्रमाणे त्याला पाणी सुटले आहे. हलवून बघूया आपण. हे पहा, आता मी याच्यामध्ये मला जेवढं लागेल तेवढा मी शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. हा आहे शेंगदाण्याचा कूट, मला जितकं हवं तितकंच घालणार मी. 2 बस. त्याला एकदा थोडंसं हलवायचं. हे हलवून झालं का मी याच्यामध्ये कोथिंबीर घालते, जी मी बारीक कापून ठेवलेली आहे. थोडीशी मला डाळीतही हवी आहे. डाळ कशी बनवायची तेही सांगते मी. ही पहा, कोथिंबीर घातल्यावर किती छान दिसते. तिला परत एकदा हलवते छानपैकी. 5-10 मिनटं शिजवते अजून. तिला छानपैकी तरी आली पाहिजे. तरी आल्यावर आपली भाजी तयार आहे एकदम. ढाकण ठेवते 5 मिनटं. मी डाळ उकडलेली आहे. डाळ मी 2 शिट्ट्या लावून उकडली आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा टोमॅटो आणि 3-4 मिरच्या घातलेल्या आहेत. मी आता डाळीला फोडणी देणार आहे. एका टोपामध्ये थोडं तेल घातलं आहे. ते तेल गरम झाल्यावर आपण त्याच्यामध्ये प्रथम कांदा घालणार आहोत. मी तेलामध्ये कांदा घातला आहे, तर आता मला थोडा लाल करायचा आहे. लाल झाल्यावर मी इथे लसूण घालणार आहे, जो कापून ठेवलेला आहे. त्यानंतर राई जिरा घालणार आहे. हे माझ्याकडे बादशाचं हिंग आहे.
ते राईजिरा झालं, राईजिरा घातल्यावरती थोडंसं हिंगही घालणार आहे, ज्याने ॲसिडिटी होत नाही, त्यासाठी आपण हिंग वापरणार आहोत. कांदा लाल झालेला आहे. आता मी लसूण घातल्यानंतर राईजिरा घातला आहे. थोडंसं कढीपत्ताही वापरला आहे. डाळीच्या फोडणीला कढीपत्त्याची आवश्यकता असते, त्यामुळे ती डाळीला फ्लेवर येत नाही, ते घातल्यावर छान लागते. फोडणी घालून झाल्यावर मी उकडलेली डाळ त्याच्यात टाकलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं हळद घालणार आहे. अर्धा चमचा हळद घातलेला आहे. आता थोडं मीठ टाकते चवीनुसार. अर्धा चमचा मी मीठ घातलेलं आहे याच्यात. आता मी याच्यामध्ये कोथिंबीर घालते. अशा प्रकारे माझी डाळ तयार आहे. आता त्याला चांगलं हलवायचं आहे छानपैकी. हळद मिक्स झाली पाहिजे डाळीला. मी थोडंसं अर्धा ग्लास पाणीही घातलं आहे याच्यात. भाजीला मी सांगितल्याप्रमाणे छानशी तरी पण आली आहे. या ठिकाणी भाजी आणि डाळ तयार आहे. भाजी मी चपातीबरोबर खाणार आहे, डाळ भाताबरोबर खाणार आहे. तुम्हाला माझी भाजी आणि डाळ कशी वाटली ते नक्की कळवा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईबसुद्धा करा. आवडलं नसेल तर डिसलाईक केलं तरी चालेल. Dislike. Thank you so much.